सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीची बैठक एकतीस मार्च रविवार रोजी ठीक सायंकाळी साडेपाच वाजता फॉरेस्ट येथील doctor Babasaheb Ambedkar memorial high school येथे होणार आहे. सदर बैठकीस दोन्ही विश्वस्त समितीचे पदाधिकारी, मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, समाजातील राजकीय, सामाजिक, कामगार आघाडी, विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, धार्मिक संघटनांचे, डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी करणाऱ्या मंडळांचे पदाधिकारी आणि चळवळीतील कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीत सन दोन हजार तेवीसचा जमा खर्च सादर करणे, दोन हजार चोवीसचे जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी नेमणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा सप्ताह ठरवणे, अध्यक्षांच्या परवानगीने येणाऱ्या आयत्यावेळचे विषय अशा विविध बाबींवर चर्चा होणार आहे. तरी सोलापूर शहरातील सर्व डॉक्टर आंबेडकर प्रेमी जनतेने मोठ्या संख्येने सदर बैठकीस उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत सुभानजी बनसोडे, राजाभाऊ इंगळे, सुबोध वाघमारे, राहुल सरवदे, प्रवीण निकाळजे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, अतुल नागटिळक, शशिकांत कांबळे, श्रीशैल गायकवाड, राजा कदम, राजरत्न फडतरे, रवी गायकवाड विश्वस्त समिती उपस्थित होते. उत्सव अध्यक्ष शिवम सोनकांबळे, वैशाली उबाळे, अंकुश मडिखांबे, रवी कदम, प्रवीण कांबळे आदींची देखील उपस्थिती होती.
प्रसिद्धीच्या झोतासाठी म्हणून नव्हे, तर आंबेडकराबद्दल असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण प्रसिद्धीला प्राधान्य द्यावं अशी मी आपणाकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या शहरामध्ये दिव्य आणि भव्य मिरवणूक निघत असताना या शहरवासियांनी आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करावं. उन्हाळा कडक आहे, मागचे दोन वर्ष आपण चांगलेच भरडून निघालोय याच्यामुळे, आजारपणामुळे ते लोकांमध्ये जाणवू नये हीच एक भावना मनात ठेवून हा जयंती उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करावा आणि बाबासाहेबांचे विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचावे, इतर समाजालाही त्याचं आकलन व्हावं, हीच या जयंतीचा उद्देश आमचा आहे. तो आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करावा. त्या प्रयत्नाला आपलीही साथ असावी ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं आपण ज्या काही मौलिक सूचना असतील आपल्या, त्या देखील आपण या ठिकाणी सादर कराव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं हे थांबवतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.